नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Mind या यूट्यूब चॅनलमध्ये. जर चॅनलवर नवीन आले असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर तुम्ही बघू शकता तुमच्या समोर इथे एक बँकेचं स्टेटमेंट ओपन झालेलं दिसतंय. एक कामगार आहे की ज्याचा पाल्य अकरावीमध्ये आहे, त्याच्या बँकेमध्ये हे पैसे जमा झाले आहेत. आता हे बा-, हे पैसे कोणाकोणाच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत? आज चार वाजून त्रेपन्न मिनिटांनी <clears throat> म्हणजेच अठ्ठावीस जुलैला हे पैसे त्याच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत. तर कशा प्रकारे हे पैसे खात्यामध्ये येतात आणि तुमचा अर्ज मंजूर झाला आहे किंवा नाही आणि अर्ज मंजूरचा मेसेज कसा येतो हे सगळी माहिती आपण शेवटपर्यंत या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर शेवटपर्यंत व्हिडिओमध्ये राहा, तुम्हाला पूर्ण माहिती मिळेल की कशा प्रकारे पूर्ण स्कॉलरशिपचे पैसे अकाउंटला येतात. तर तुम्ही बघू शकता की इथं महाराष्ट्र बिल्डिंग लिहिलेलं आहे, जे कामगाराचे म्हणजे महाराष्ट्र इमारत असे अर्थ होतो. ते पैसे त्याच्या खात्यात आलेले आहे दहा हजार रुपये. खाते नंबर आपण इथं लपवलेला आहे कारण की तो सुरक्षेच्या दृष्टीनं. आता तुम्ही बघू शकता की हा हे पैसे तर त्याच्या अकाउंटमध्ये आलेले आहे, ते येण्याच्या अगोदरची प्रोसेस कशी असते तर तुम्ही बघू शकता की इथे त्याला पहिले अगोदर मेसेज आलेला आहे. काही दिवसांपूर्वी त्याला मेसेज आलेला होता, म्हणजे जवळपास तीन हप्त्यांपूर्वी त्याला मेसेज आलेला होता की तुमचा ई झिरो थ्री अर्ज मंजूर झाला आहे. त्याला दोन पाल्य आहेत, एक अकरावीमध्ये आणि एक बारावीमध्ये. त्या कामगाराला दोन मेसेज आलेत की तुमचा ई झिरो थ्रीचा अर्ज मंजूर झाला आहे, पुढील कारवाईसाठी मंडळाकडे पाठवत आहोत, तुमचा अर्ज मंजूर झाला आहे. सेम असंच मेसेज दोन मेसेज आले आहेत, कारण की त्यांचा एक मुलगा अकरावीमध्ये आणि एक मुलगा बारावीमध्ये. तर जे अकरा बारावीमध्ये शिकतात त्यांना ई झिरो थ्री असते आणि जे इंजिनिअरिंग किंवा डिग्री असते त्यांना ई झिरो फाईव्ह आणि जे डिग्रीमध्ये शिकतात त्यांना ई झिरो फोर अशा प्रकारे असते. आणि जे पहिली ते दहावीसाठी ई झिरो वन ही योजना असते. तर तुम्ही बघू शकता असा मेसेज आला आहे. असा मेसेज आल्यानंतर किती दिवसात पैसे येणार हे पण मी तुम्हाला सांगणार. आता बघू शकता तुम्ही कसं कळेल की तुमचा अर्ज मंजूर झाला आहे जर मेसेज आलेला नसेल तर. जर मेसेज आहे प्रोफाईलमध्ये कसं जायचं ते पण आपण व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्ही आपल्या चॅनलवर जाऊन बघू शकता. आणि जर काही कमेंटमध्ये अडचण असेल तर तुम्ही ते देखील सांगू शकता. तुम्ही बघू शकता की ई झिरो थ्रीचा अर्ज कामगाराचा मंजूर झालेला आहे काही दिवसांपूर्वी, ते इथे ॲक्सेप्ट लिहून आलेलं दिसतंय. हे ॲक्सेप्ट जे लिहून आलेलं आहे ना ते म्हणजे तुम्ही बघू शकता इथे ॲक्सेप्ट लिहून आलेलं आहे ॲक्सेप्ट, आणि इथे जर रिजेक्ट असलं तर अर्ज नामंजूर होतो. इथे ॲक्सेप्ट आहे म्हणजे तो अर्ज मंजूर झालेला आहे. तसेच वरती देखील ॲक्सेप्ट आहे म्हणजे तो अर्ज देखील मंजूर झालेला आहे. तुम्हाला तारीख लपवलेली आहे कारण की ज्या तारखेला मंजूर झाला आहे त्यानंतर किती दिवसात पैसे आले हे देखील इथे कळ-, कळते. तर तुम्हाला जर काही अडचण असेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आता आपण आणखी बघणार आहेत, बरीच माहिती आहे. आता नेमकं कोण कोण याच्यासाठी पात्र आहे ते देखील आपण समोर बघणार आहे. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी मंडळ अंतर्गत बांधकाम कामगारांना च्या पाल्यांसाठी म्हणजे मुलांसाठी आणि एका पत्नीसाठी, बारावी नंतर पत्नीसाठी देखील आणि बारावीपर्यंत दोन मुलांना योजना राबविण्यात येतात, त्याच्यामध्ये स्कॉलरशिप मिळत असते. आता एक सर्व कामगारांसाठी एक आनंदाची बातमी आपण बघणार आहे की ज्यांचे शैक्षणिक अर्ज ज्यांचे शैक्षणिक अर्ज मंजूर झालेले आहेत ज्यांचे शैक्षणिक अर्ज मंजूर झालेले आहेत त्यांच्या खात्यात पैसे येण्यास जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आपण बघू शकता, आपण सुरुवातीलाच बघितलं की कशा प्रकारे पैसे आले. आता आता त्यापैकी पहिली ते सातवीपर्यंत अडीच हजार रुपये, आठवी ते दहावीपर्यंत पाच हजार रुपये अशा प्रकारे अनुदान दिले जाते आणि अकरावी बारावी प्रत्येकी दहा हजार रुपये असे दिले जाते. तसेच दहावी नंतर किंवा बारावीमध्ये पन्नासपेक्षा जास्त गुण मिळाल्यास प्रत्येक पाल्यास पहिल्या दोन पाल्यांसाठी दहा हजार रुपये असे दिले जातात स्कॉलरशिप म्हणून. मंजूर झालेला आहे, रिन्युअल झालेला आहे आणि ज्यांचा नोंदणी अर्ज मंजूर झालेला आहे, या तीनपैकी कोणत्या कोणाच्या खात्यात येणार आहे तर आपण बघूया. पहिले तर रिन्युअल झालेलं गरजेचं पाहिजे, त्याच्यानंतर तुमचा अर्ज मंजूर झालेला पाहिजे. अर्ज मंजूर झालेला हे बघायचं नाही मेसेज येतो आणि मेन म्हणजे तुमची नोंदणी असलेली पाहिजे. अशा प्रकारे या सर्व गोष्टीमध्ये अर्ज मंजूर झाल्यावर पैसे येतात. काही अडचण असेल तर कमेंटमध्ये सांगा आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये काय अडचण येत असेल ते देखील तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता.